बऱ्याच वेळेला अनेक पेशंटच्या बाबतीत हमखास सापडणारा त्रास म्हणजे कशाची ना कशाची तरी कमतरता. कधी हिमोग्लोबिन कमी, कधी कॅल्शियम कमी, कधी बी ट्वेल्व कमी. आयुर्वेदाच्या नजरेनं जेव्हा आम्ही पेशंट तपासतो त्यावेळेला ह्या कमी होण्याचं कारण म्हणजे डेफिशियन्सीचं कारण दोन प्रकारे आम्ही शोधतो. एक तर ते पदार्थ तुमच्या खाण्यातच कमी प्रमाणात जातात किंवा खाण्यात व्यवस्थित असतात पण ते शरीरात पचत नाहीत आणि अंगी लागत नाहीत. म्हणून ज्या वेळेला अशा कोणत्याही प्रकारच्या कमतरतेचे म्हणजे डिफिशियन्सीचे पेशंट आमच्याकडे येतात त्यावेळेला जरा खोदून विचारलं असताना एक महत्त्वाची तक्रार आमच्यासमोर वारंवार येते, ती म्हणजे आम्हाला ना भूकच कमी लागते. आज या मूळ मुद्द्याविषयीच थोडं बोलूया. नमस्कार, मी डॉक्टर अक्षता सप्रे. मी आयुर्वेदाचार्य असून गेले पंधरा वर्ष आयुर्वेद, आहार, आरोग्य, व्यायाम या विषयांवर मार्गदर्शन करत असताना, रुग्ण तपासत असताना मला आलेले अनुभव आणि मला आयुर्वेदामध्ये जाणवलेल्या काही महत्त्वाच्या गोष्टी तुमच्याशी मी या यूट्यूब चॅनलमार्फत शेअर करत असते. तुम्हालाही जर आयुर्वेदानं सांगितलेल्या गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत तर ही चॅनल नक्की सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल प्रेस करा, जेणेकरून माझे सर्व व्हिडिओ तुम्हाला लगेच पाहता येतील. अगदी लहान मुलांचं वजन वाढत नाही, मुलं वारंवार आजारी पडतात किंवा तरुण मुली केस गळतात, पिकतात, पिंपल उठतात, मासिक चक्राची तारीख वेळेवर येत नाही, मध्यमवयीन पेशंटचे सांधे दुखतात, अशक्तपणा येतो. या सगळ्या तक्रारीवर औषध देताना कमी भूक लागते ही मेन तक्रार सांगणं बऱ्याच वेळेला बाजूला राहतं. भूक अजिबात नसणं किंवा कमी लागणं ही गोष्ट वेगवेगळ्या पेशंटमध्ये वेगवेगळ्या प्रकारे व्यक्त होते. स्वतःहून कधी एकदा जेवतोय किंवा जेवते ही जाणीव संवेदना न होणं हे महत्त्वाचं लक्षण. आता वेळ झाली आहे म्हणून जेवायचं किंवा लंच ब्रेक आहे आता जेवायलाच पाहिजे म्हणून जेवायचं, भूक नाही आहे पण नंतर जेवायला वेळ मिळणार नाही म्हणून जेवायचं, असे वेगवेगळे प्रकार खरं तर सुरू असतात. आता एक साधी गोष्ट बघूया, जर गॅस पेटलेला नसेल तर गॅसवर ठेवलेलं अन्न शिजेल का? तसंच आपल्या शरीराचं पण होतं. जर भूकच लागलेली नाही आहे, अग्नी पेटलेला नाही आहे तर आपण पोटात ढकललेलं काहीही शिजत नाही. म्हणून अग्निप्रखर असल्याचे लक्षण म्हणजे भूक व्यवस्थित वेळच्या वेळी लागणं हे आरोग्य उत्तम असल्याचं लक्षण मानलं जातं. आता आपण जे काही खातो ते पचवणं आपल्या शरीरातल्या पाचक स्रावांवर ठरतं. हेच इथेच अग्नीचं काम सुरू असतं. हे पाचक स्राव योग्य प्रमाणात न तयार होणं किंवा योग्य प्रमाणात जठरात न पाझरणं हे भूक न लागण्याचं पहिलं कारण ठरतं. अशा वेळेला अगदी थोडं खाल्लेलं असलं तरी ते पचलंय असं बराच वेळ जाणवतच नाही. त्याच्याच ढेकर येत राहतात, उचकी येते, कधीतरी उलटी होईल असं वाटत राहतं, मळमळतं. अशा वेळी पुन्हा भूक लागत नाही, जेवणाची इच्छा होत नाही. अशी गोष्ट मात्र वारंवार होत राहिली तर पोटाचे अनेक आजार, अगदी इरिटेबल बॉवेल सिंड्रोम, सांध्यांचे आजार, आमवातासारखे आजार हे सुद्धा होऊ शकतात.
अशी भूक मंदावल्याची तक्रार असेल तर कारण शोधून औषध देणं गरजेचं असतं. बऱ्याच वेळेला अतिप्रमाणात शारीरिक ताण, मानसिक तणाव अशा गोष्टींमुळं सुद्धा भूक मंदावते. या कारणाचा विचार करून अतिश्रम झाले असतील किंवा दगदग खूप झाली असेल तर विश्रांती घेणं आणि नको ते नको त्यावेळी आणि नको तितक्या प्रमाणात खाऊन जर अपचन झालं असेल तर उपास किंवा लंघन करणं हे उपाय करायला लागतात. कधीकधी भूक न लागणं हे टेम्पररीसुद्धा असू शकतं. कधीकधी नेहमीपेक्षा जरा चार घास वेगळे खाल्ले तरी ते पचन होईपर्यंत भूक लागत नाही. कधीकधी ताप यायच्या आधीसुद्धा भूक न लागणं हे लक्षण जाणवतं. कधीतरी बऱ्याच वेळेला बऱ्याच महिलांना मासिक स्राव सुरू असताना भूक आपोआप मंदावते. त्यामुळेच भूक लागत नाही हे आजच होतंय की असं वारंवार घडतंय याची आधी स्वतःची स्वतः खात्री करून घेणं गरजेचं आहे. भूक लागण्यासाठी अनेक प्रकारची औषधं आयुर्वेदिक ग्रंथात, वैद्यकशास्त्रात सांगितलेली आहेतच. शिवाय अनेक घरगुती औषधंसुद्धा प्रथमोपचार म्हणून आपण वापरू शकतो. सर्वात पहिलं आणि प्रभावी औषध म्हणजे आलं. साधारण पाव चमचा आल्याचा किस सोबत एक चिमूटभर सैंधव मिक्स करून गरम पाण्याबरोबर घेतलं तर आधी खाल्लेल्या अन्नाचं जर पचन झालं नसेल तर ते व्यवस्थित होतं आणि भूक चांगली लागते. आधीचं जेवण खूप हेवी झालं असेल, खूप तेलकट, पनीर, चीज, दुधाचे पदार्थ, मिठाई असं खाण्यात आलं असेल तर सरळ वेट अँड वॉच म्हणजे शांतपणे पचन होण्याची वाट बघणं गरजेचं. एक चिमूटभर ओवा, पाव चमचा सैंधव मीठ गरम पाण्यामध्ये घेणं याच वेळी फायदेशीर ठरू शकतं. काही आयुर्वेदिक पाकशास्त्र सांगणाऱ्या ग्रंथांमध्ये एक भूक वाढवण्यासाठी क्षुदबोधक कल्प म्हणजे अपेटायझर सांगितलेलं आहे. त्यातलंच एक महत्त्वाचं preparation म्हणजे रूम टेम्परेचरचं सैंधव, जिरेपूड, हिंग घातलेलं पातळसर ताक. इथं हे रूम टेम्परेचरचं ताक असणं अतिशय महत्त्वाचं आहे. आणि अशा या ताकासाठी दही कसं पाहिजे याविषयी डिटेल माहिती सांगणारा एक व्हिडिओ मी यापूर्वीच पोस्ट केला आहे, तो पण अवश्य बघा. तर असं ताक भूक चांगली लागण्यासाठी उपयोगी ठरतं. आता या साध्या गोष्टी तुम्ही केल्यात, अपचन झालं आहे किंवा भूक लागत नाही आहे, मग थोडं लंघन उपास केला, ओवा, आलं, सैंधव, ताक हा फॉर्म्युला सगळा वापरून बघितला, पण तरीही भूक लागतच नाही आहे, किंवा आता भूक लागत नाही आहे आणि थकवा पण येतो आहे, मरगळ जाणवते आहे, सांधे अंग दुखतंय, तर मात्र ताबडतोब वैद्यांचा सल्ला घ्यायला हवा. किंवा भूक लागत नाही, औषध घेतलं, तात्पुरतं बरं वाटलं पण परत तसंच होतंय, तरी पण वैद्यांना दाखवून घ्यायला हवं. कदाचित भूक न लागण्याचं कारण काहीतरी वेगळं असू शकेल. कदाचित तुमचं लिव्हर म्हणजे यकृत थोडं थकलेलं असेल, त्याच्यावर काहीतरी लोड येत असेल, कुठलं तरी बारीक सारीक इन्फेक्शन किंवा कोणत्या तरी दुसऱ्या आजाराची पाळंमुळं शरीरात जोम धरू बघत असतील, असंही असू शकतं. जे वैद्य शोधून काढतील आणि औषधी योजना म्हणजे ट्रीटमेंट प्लॅन ठरवतील. तर भूक न लागणं या तक्रारीकडे दुर्लक्ष अजिबात करू नका. शरीराचा ऐका, पचनाकडे लक्ष द्या आणि वेळेवर उपाययोजना ठरवा. या संदर्भात आणखीन काही माहिती हवी असेल तर स्वरूप आयुर्वेद या यूट्यूब चॅनलवरचे पोस्ट केलेले इतर व्हिडिओ बघा, कमेंट बॉक्समध्येही कळवा, जेणेकरून ते या विषयावर मला आणखीन व्हिडिओ बनवता येतील. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. स्वस्थ राहूया, आनंदी जगूया, पुन्हा भेटूया. धन्यवाद.